नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ganeshbazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोली जिल्ह्यातील रिअल आजचे हरभऱ्याचे बाजारभाव काय आहेत ते बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन आले असाल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ करूता चालू. त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे, बघू शकता.
साठ, पैसष्ट, सत्तर, अस्सी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, त्रेसष्ट, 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 त्रेसष्ट सौ, त्रेसष्ट सौ.
तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये हरभऱ्याला जास्तीत जास्त भाव आहे सहा हजार तीनशे ते तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहे सहा हजार शंभर, सहा हजार दीडशे असा आज हिंगोली मार्केटमध्ये हरभऱ्याला भाव चालू आहे. हरभऱ्याची आवक आलेली आहे नव्वद क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.